गडचिरोलीत काँग्रेसची शेतकरी न्याय पदयात्रा काढली आहे. या पदयात्रेदरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कडवट टीका केली आहे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या शेतकरी न्याय पदयात्रेला गडचिरोली येथून सुरुवात झाली आहे. माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, खासदार गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्र नामदेव किरसान, खासदार चंद्रपूर लोकसभा क्षेत्र प्रतिभा धानोरकर, आमदार अभिजित वंजारी व अनेक काँग्रेस कार्यकर्ते या कार्यक्रमात उपस्थित होते. या आंदोलनादरम्यान भाजपच्या राजकीय नीतीवर हर्षवर्धन पाटील यांनी गंभीर टीका केली. यावेळी बोलताना त्यांनी भाजप सरकार मद्यावर टॅक्स वाढवतोय आणि त्या टॅक्समधून आलेले पैसे हे लाडक्या बहिणींना देतात, इकडे दारू पिऊन बहिणीचे नवरे अडचणीत येतात, असा आरोप सपकाळ यांनी केलाय. पाहुयात ते काय म्हणालेत.
विजयभाऊ सांगत होते की दारूची 1.5% रक्कम वाढवली, ती 1.5% दारूची किंमत वाढवल्याने पैसे किती मिळणार आहे? 14,000 कोटी मिळणार आहे. नवऱ्याला बाजू राहिले दारू, त्याच्या खिशातून काढून राहिले पैसे आणि ते पैसे देऊ राहिले लाडक्या बहिणीला. म्हणजे नवरा मारून टाकायचा, आमच्या आया बहिणी विधवा करायच्या, दारूच्या व्यसनी लावायचा आणि त्याच्या खिशातले पैसे काढायचे आणि बायकोला द्यायचे. हा इतका वाईट धंदा हा देवेंद्र फडणवीस सरकारने जो चालवलेला आहे त्याचा पर्दाफाश आणि धिक्कार करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.